नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? चला तर आता संत्री बाजारात खूप आली आहे, तर मी संत्रीची आज मिठाई बनवणार आहे आणि पहिल्यांदाच मी मिठाई करत आहे संत्रीची. चला तर इथे मी मोठे मोठे दोन संत्री घेतलेले आहेत आणि विशेष म्हणजे मी पनीर बनवलं आहे व्हिनेगर टाकून. एक चमचा व्हिनेगर घेतलं होतं मी आणि पनीर बनवलंय. आता पनीरमध्ये आपल्याला ही मिठाई बनवायची आहे संत्रीची. चला तर आता दोन ग्लास पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे ते पनीर. आता त्या फडक्यामध्येच आपल्याला सर्व पाणी गाळून ठेवून द्यायचं आहे. पोळपाटावर ठेवलेला आहे आणि मी दुसरा पोळपाट त्याच्यावर ठेवणार आहे. घरच्याच पनीरमध्ये बनवणार आहे मिठाई मी. आणि ही साल काढून ठेवलेली आहे. आता मी संत्री सोलून घेतलेले आहे आणि त्यातले सर्व बिया, त्याच्या शिरा सर्व काढून टाकणार आहे. बघा अशा प्रकारे झाले आहे आपले संत्री. छानसे छोटे छोटे तुकडे झालेले आहेत. थंडीच्या दिवसात खूप संत्री आलेले आहेत बाजारात. बघा आपलं पनीर झालं की नाही आपण बघूया. बघा पनीर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर पनीर झालेलं आहे घरच्या घरी. आणि मी विशेष म्हणजे पनीर किसून घेतलेलं आहे किसणीच्या साह्याने, जेणेकरून आपल्याला मिठाईमध्ये टाकायचं आहे पनीर. चला आता पॅन ठेवून दिलेला आहे मी. त्यासाठी एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे, साखर घेतलेला आहे, पनीर घेतलेला आहे आणि डेसिकेटेड खोबरे घेतलेलं आहे. आणि हे मोठी वाटी भरून गर झालेला आहे. चला तर आता पॅनमध्ये आपण तूप टाकून घेऊया. लगेचच आपण आता गर टाकून देऊया. तूप छान आपल्याला बारीक गॅसवरच मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे आपल्या संत्रीचं मिश्रण. सर्व बाजूने आपण हलवत राहणार आहोत. आता इथे मी साखर टाकून दिलेली आहे, अजून थोडीशी टाकतीये. ती पण छानशी आपल्याला सर्व बाजूने मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
चला तर आपण आता खोबरं टाकून देऊया, खोबऱ्याचा किस. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. आणि हे पनीर किसलेलं टाकून देते, ते पण आपल्याला छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली मिठाई सॉफ्ट होईल. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे आपलं मिश्रण. सर्व बाजूने मी सर्व छानसं हलवून घेतलेलं आहे. ही नागपूर संत्री मिठाई झालेली आहे. मी कलर टाकलेला नाही आहे. खूप छान झालेले आहे आपले मिश्रण. चला तर इथं काचेच्या भांड्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं करून घ्यायचं आहे. आता ही मी दोन तास एका बाजूला ठेवून देणार आहे. दोन तासाच्या नंतर आपण मिठाई बघणार आहोत. चला तर दोन तास झालेले आहेत. आपली मिठाई कशी झाली बघा, खूप छान झालेली आहे. आता मी मिठाई काढून घेते. वाव, किती सुंदर झाली. चला तर आता आपण चांदीचा वर्क लावून घेऊया मिठाईला. आणि पीसेस काटून घेऊया. अशा प्रकारे मी पीसेस काटून घेतलेले आहेत. तुम्हाला जर माझी संत्रीची मिठाई आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.